गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर पन्नास ओवी नंबर सहा ते सतरा. मने अर्जुना आदिपाई हे उचित काय ये ठाई, तू कवन हे काही करितासी. श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, तुझे हे आचरण या युद्धभूमीवर अशा प्रसंगी उचित आहे का? तू कोण आहेस आणि यावेळी काय करत आहेस याचा विचार कर. तुझ सांगे काय जाहले, कवन उने आले, करिता काय ठेले खेदुकायसी. सांग, तुला काय झाले, तुला कोणत्या गोष्टीची उणीव भासली, हाती घेतलेले कार्य का थांबले, अशा वेळी खेद करण्याचे कारण काय? तू अनुचिता चित्तने दिसी, धीरू काही न सांडिसी, तुझे निनामे अपयशी दिशा लंघिजे. तू अयोग्य गोष्टीकडे चित्त देत नाहीस, धीर कधीही सोडत नाहीस. तुझ्या नावाच्या उच्चाराबरोबर अपयश भीतीने दाही दिशा पार करून पळून जाते. तू शूरवृत्तीचा ठाव, क्षत्रिया माझी राव, तुझ्या लाठेपणाचा आवो ती लोकी. तू शौर्याचे निवासस्थान, क्षत्रियांमध्ये श्रेष्ठ, तुझ्या सामर्थ्याची प्रतिष्ठा तिन्ही लोकांमध्ये पसरलेली आहे. तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवात कवचांचा ठावे फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. तू युद्धामध्ये श्री भगवान शंकराला जिंकलेस, निवांत कवच राक्षसाचा मागमास नाहीसा केलास आणि गंधर्वांनी तुझी स्तुतीस्तोत्रे गावीत असा पराक्रम केला.
पाहता तुझे निपाडे दिसे त्रैलोक्य ही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. तुझ्या पराक्रमाच्या तुलनेने पाहिले असता हे त्रैलोक्यही अपुरे दिसते. तुझे पुरुषत्व श्रेष्ठ आणि शुद्ध आहे. तो तू की आजी येथे सांडून या वीरवृत्ती ते अधोमुख रुदनाते करीत आसी. असा तो तू आज वीरवृत्तीला विसरून खाली मान घालून रडत आहेस. विचारी तू अर्जुन की कारुण्य की जिसी दिनू, सांगपा अंधकारे भानू ग्रासिलाथी. अर्जुना, तू मनाशी विचार कर, कारुण्यामुळे तू एवढा अगतिक का? सांग बरं, अंधाराने सूर्याला ग्रासले आहे काय? ना तरी पवनू मेघासी भिये की अमृतासी मरण आहे, पाहे पा इंधनाची गळू गिळोनी जाये पावकाते. किंवा वारा मेघाला भीतो, अमृताला मरणाचा धाक आहे, किंवा लाकूड अग्नीला भक्षण करील काय? की लावणेची जळवीरे संसर्गे काळकूट मरे, सांगपा महाफनी दुर्धरे गिळिजे काय? किंवा मला सांग, मिठाने पाणी विरघळेल का? काळकूट दुसऱ्याच्या संगतीने मरेल का? बेडूक महासर्पाला गिळंकृत करील का? सिंहासी झोंबे कोला ऐसा अपाडू अथी का झाला, परी तो त्वा साथ केला आज येथ. सिंहाबरोबर कोल्हा खेळतो असे अद्भुत यापूर्वी कधी घडले नाही, परंतु तू मात्र येथे ते खरे करून दाखवले आहेस. म्हणून अजूनही अर्जुना जरे चित्त देसी या हिना, वेगी धीर करून या मना सावध होई. याकरता अर्जुना अद्याप संधी आहे, तोपर्यंत अशा क्षुद्र गोष्टींकडे लक्ष नेता न देता खेद टाकून सावध. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढच्या पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.